जय लहूजी, जय लहूजी, जय लहूजी. अण्णाभाऊ साठेंचा विजय असो. अण्णाभाऊ साठेचा विजय असो.
मिळालंच पाहिजे हक्काचं आरक्षण आम्हाला. मातंग समाजाचं आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही
समाजाच्या पाठीशी या ठिकाणी इमानदारीने उभा आहोत, एवढंच वचन मी आपल्याला देतो. 250 कोटी रुपयाचं जे आपलं या ठिकाणी लहुजी वस्ताद यांचं जे स्मारक सुरू आहे, माननीय प्रधानमंत्री मोदीजींना त्या ठिकाणी आणण्याची जबाबदारी त्यांनी मला सांगितली आहे. मी नक्की प्रयत्न करेन आणि माननीय
याबद्दल आज मातंग एकता समाजाच्या हिशोबाने आज भव्य महाराष्ट्रातून सर्व टोटल कार्यकर्ते आलेले आहेत. काही नाराज असलेले ते पण आलेले आणि सर्वांनी एकत्र पण दाखवलं. मातंग समाजामध्ये ही एकीकरण आत्तापर्यंत कधी घडलेली नव्हती आणि आताही घडली तर ही कधी विसरायला नाही पाहिजे. आणि ही अशीच एकता जर मातंग समाजाने पूर्णपणे दाखवली तर हा महाराष्ट्रात काय बाहेर देशापर्यंत ही खबर चालल्या जाईल. जसं अण्णाभाऊ साठेंचं नाव जसं बाहेरगावी आहे, जसे त्यांचे पुतळे हे केले, तसं मातंग समाजाचं नाव बाहेरगावापर्यंत राहावा आणि हे सकल मातंग समाज हा एकत्रित करून हा असाच भव्य दिव्य यांनी प्रत्येक वेळेस असाच प्रोग्राम घ्यावा आणि असंच करत राहावा, याबद्दल मी सर्वांचे आभारी.
मी श्रावण नाटकर मुंबईमधून. आज जो सकल मातंग समाजाचा ह्या ठिकाणी मुंबई आझाद मैदानावरती महाविराट आक्रोश जन मोर्चा करण्यात आला, त्या मोर्चामध्ये मातंग समाजाचे असणाऱ्या ज्या काही मागण्या होत्या की बाबासाहेब गोखले यांचं स्वप्न होतं की मातंग समाजाला स्वतंत्र 8% आरक्षण देण्यात यावं, त्या धर्तीवरती मातंग समाजाचं वर्गीकरण व्हावं ह्यासाठी मातंग समाजाने पूर्ण महाराष्ट्रातून मागणी लावून धरली आणि ती मागणी लावून धरल्यामुळं अख्खा पूर्ण महाराष्ट्रातून समाज ह्या ठिकाणी आझाद मैदानावरती एकत्र आला. मातंग समाजाच्या ह्या मोर्चाला सर्व आजी माजी सर्व आमदार खासदार मंत्री जेवढी होती
मी सुरेश कांबळे, दलित महासंघाचा जिल्हाध्यक्ष आहे जालना आणि ह्या क्रांती मोर्चाचा जिल्हा समन्वय म्हणून मी प्रतिनिधी जालन्यामध्ये काम केलं. साहेब, आज अक्षरशः डोळे भरून आले हा मातंग समाजाचा जनसमुदाय बघून माझा. हा सगळे आजी माजी आमदार मंत्री आज एका मंचावर बसले आणि भविष्यामध्ये लवकरच आपल्या ह्या आरक्षणाचं वर्गीकरण लवकरच हे सरकार करणार. आणि हे बावनकुळे साहेबांनी सांगितलं की लवकर 15 दिवसात आम्ही निकाली काढू, पण त्यांनी जर निकाली नाही काढलं तर अजून याच्यापेक्षा जास्त मुंबई बंद होणारी, पुऱ्या महाराष्ट्रातून लोक येणार आणि हे आरक्षण आम्ही घेणार आणि नक्कीच घेणार आणि सरकार आम्हाला देणार.
बावनकुळे साहेबांनी या ठिकाणी येऊन आश्वासन दिलं की मी लवकरात लवकर 15 दिवसामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय यांची मी मिटिंग लावतो मातंग समाजासोबत आणि मातंग समाज असणारी जे काही 7 मागण्या आहेत, प्रमुख मागण्या, त्या मागण्या आम्ही पूर्ण यशस्वी करून तुम्हाला दावू आणि जे काही मातंग समाजाला आरक्षण पाहिजे ते आरक्षण आम्ही देण्याची या ठिकाणी आम्ही 100% आम्ही हमी देतो असं या ठिकाणी बावनकुळे साहेबांनी सांगितलं. आणि आम्हाला आशा आहे की ते पूर्ण करतील. या भाजप आणि सरकारामध्ये आमच्या मातंग समाजाला न्याय मिळेल असं आम्हाला या ठिकाणी 100% वाटतं.
उत्तम रतन रणपिसे आहे. मी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महाराष्ट्र शासनाचा पुरस्कारर्थी आहे आणि डॉक्टर बाबासाहेब गोखले साहेबांच्या सोबत मी काम केलेलं आहे. आदरणीय लोकनेते स्वर्गीय डॉक्टर बाबासाहेब गोखले यांचं स्वप्न होतं की या मातंग समाजाला हे 8% आरक्षण मिळालं पाहिजे. जर आरक्षण मिळालं तर आमचा समाज हा कुठेतरी नोकरीला लागेल, मुलं काम करतील, अशा प्रकारचं त्यांचं स्वप्न होतं. आणि आज हा प्रचंड असा जनसमुदाय या ठिकाणी आझाद मैदान मुंबईमध्ये आलेला आहे. ही गोखले साहेबांची देण आहे. आणि आज असं वाटत आहे की कुठेतरी गोखले साहेबांचं स्वप्न साकार झाल्यासारखं असं वाटत आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी चंद्रकांतजी बावनकुळे साहेबांनी म्हटल्याप्रमाणे की 15 दिवसातील अबकड वर्गीकरण करतील आणि जर नाही केलं तर यापेक्षाही हजारोच्या संख्येने समाज पुन्हा एक वेळेस या आझाद मैदानामध्ये आल्याशिवाय राहणार नाही. तसं एवढं बोलून.